अशी कोथिंबीरीची कुरकुरीत वडी आणि चवीला चांगली लागणारी नक्की ट्राय करून बघा. ही वडी ट्राय करण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Recipe Vlogs या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कोथिंबीरीची कुरकुरीत अशी वडी. तर चला कोथिंबीरीची वडी बनवायला सुरुवात करूया. तर कोथिंबीरीची वडी बनवण्यासाठी मी इथे गावरान कोथिंबीर घेतलेली आहे. ही व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेली आहे. आता आपण ही बारीक चिरून घेऊ. आता ही कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली आहे. मी ही कोथिंबीर स्वच्छ धुवून निथळून घेते. आता इथे मी कोथिंबीर बारीक चिरून स्वच्छ धुवून निथळून घेतलेले आहे. गव्हाचे पीठ घेतलेले आहे, बाजरीचे पीठ, चण्याचे पीठ, हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या, जिरी, ओवा, तीळ आणि चवीप्रमाणे मीठ. आता आपण हिरवी मिरची, लसूण पाकळ्या आणि जिरी यांचं वाटण करून घेऊ. आता मी ताटामध्ये पहिल्यांदा स्वच्छ धुतलेली कोथिंबीर टाकून घेते. त्यानंतर गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ, चण्याचं पीठ, तीळ, ओवा, चवीप्रमाणे मीठ, मिरची, लसूण आणि जिरं यांचं केलेलं वाटण. आता यामध्ये एक थेंबही पाणी न घालता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आपली ही कणिक मळून झालेली आहे. तर मी इडलीचा कुकर घेतलेला आहे. इडलीच्या कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे. हे पाणी आपण गॅसवरती गरम करायला ठेवू. इडलीच्या ह्या भांड्यांना आपण पहिल्यांदा तेल लावून घेऊ. आता आपण ही कणिक मळलेली आहे त्याची मुटकी करून घेऊ. अशा प्रकारे ही मुटकी करायची आहे. अशा प्रकारे आपल्या सगळ्या मुटके हे तयार झालेले आहेत. आता आपण ते शिजायला ठेवू. कुकरमध्ये ठेवलेलं पाणी हे गरम झालेलं आहे. त्यावरती आपण हे पात्र ठेवलेलं आहे आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यामुळे ही मुटकी त्याला चिटकत नाही. अशा प्रकारे सर्व मुटके केलेले आपण ठेवू. ही मुटके पहिल्यांदा आपण वाफळून घेऊ, नंतर उरलेल्या मुटके ठेवून देऊ. आता ह्या मुटक्या थोड्या वाफळलेल्या आहेत, उरलेल्या मुटक्या आपण त्याच्यावरती ठेवून देऊ. आता आपले मुटके शिजले आहेत की नाही ते आपण पाहू. मुटके हे शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे मुटके थंड करून घेऊ. कोथिंबीरीचे मुटके हे थंड झालेले आहेत. आता आपण त्याचे काप करून घेऊ. अशा प्रकारे त्याचे काप करायचे.
आता आपल्या वड्यांचे हे काप करून झालेले आहेत. मला गरजेप्रमाणे मी काप करून घेतलेले आहे. तुम्ही हे मुटके असेही फ्रीजमध्ये 2 ते 3 दिवसासाठी स्टोअर करून ठेवू शकता. आता वड्या फ्राय करण्यासाठी मी इथे तवा गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये मी तेल ओतलेलं आहे. आपण अशी एक एक वडी ठेवू. ह्या वड्या शालो फ्राय देखील करू शकता किंवा तळून पण घेऊ शकता. मध्यभागी असणाऱ्या वड्या हे लवकर तळून निघतात. त्या आपण पलटी करू. आता आपली कोथिंबीरचे वडे हे पूर्ण तेलामध्ये फ्राय करून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ.